अवैधरित्या वास्तव करणाऱ्या चार बांगलादेशी महिला व त्यांना बनावट ओळखपत्रे तयार करून देणारा एजंट ताब्यात. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची कारवाई. माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी नाशिक शहरात अवैधरित्या वास्तव करणाऱ्या बांगलादेशी इसमांचा शोध घेऊन कार्यवाही करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने अंबड पोलीस स्टेशनकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप गिरी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की खैरेमळा लक्ष्मीनगर येथे काही बांगलादेशी महिला अवैध कागदपत्रांशिवाय वास्तव्यास आहेत. सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, गुन्हे शाखा युनिट 1, नाशिक शहर यांना कळवली की त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पथके तयार करण्यात आली. त्यात अंबड पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप गिरी, महिला पोलीस उपनिरीक्षक सविता उंडे व गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस अंमलदार अशांनी दिनांक 20/7/2025 रोजी खैरेमळा लक्ष्मीनगर, साईनगर, अमृतधाम पंचवटी, नाशिक या ठिकाणी छापा मारला असता सदर ठिकाणी चार बांगलादेशी महिला या कोणत्याही वैध कागदपत्राशिवाय भारत बांगलादेशी सीमेवरील मुलकी अधिकाराचे लेखी परवानगीशिवाय घुसखोरीच्या मार्गाने भारतात प्रवेश करून नाशिक येथील खैरेमळा लक्ष्मीनगर, साईनगर, अमृतधाम पंचवटी, नाशिक येथे अवैधरित्या वास्तव्य करीत असताना मिळून आल्या. तसेच त्यांच्याकडे भारतीय नागरिकत्वाची खोटी व बनावट आधार कार्डसारखी कागदपत्रे मिळून आली. त्याबाबत त्यांच्याकडे अधिक विचारपूस करता त्यांनी सदरची कागदपत्रे ही त्यांना नवजीत भवनदास वय 38 वर्ष, राहणार खैरेमळा लक्ष्मीनगर, साईनगर, अमृतधाम पंचवटी, नाशिक, जगदीश मिस्त्री राहणार आराजंग सुरत व दोन बांगलादेशी येथील इसम यांनी वेगवेगळ्या राज्यामध्ये बनवून देऊन दिल्याबाबत सांगितले. सदर महिलांना त्यांची नावे, पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचे नाव माईशा हबीब शेख वय 22 वर्ष, मूळ राहणार बोरिशन नागोर, पिरोपूर, बांगलादेश, निशान मिहीर शेख वय 21 वर्ष, राहणार अलीपूर फरीदपूर, थाना कोतवाली, जिल्हा फरीदपूर, बांगलादेश, झुमूर हसन शेख वय 33 वर्ष, राहणार शिदीपाशा, थाना अभयनागोर, जिल्हा जोशीर, बांगलादेश, रिहाना जलील गाझी वय 30 वर्ष, राहणार थाना मुरुंडगंडा, जिल्हा बागीरहट, गाव चंडीपूर, राज्य खुलना, बांगलादेश असे सांगितले. सदरच्या महिला या कोणत्याही वैध कागदपत्राशिवाय भारत बांगलादेश सीमेवरील मुलकी अधिकाराच्या लेखी परवानगीशिवाय घुसखोरीच्या मार्गाने भारतात प्रवेश करून नाशिक येथील खैरेमळा लक्ष्मीनगर, साईनगर, अमृतधाम पंचवटी, नाशिक येथे मिळून आल्याने तसेच त्यांना बनावट कागदपत्रे तयार करून देण्यास मदत करणाऱ्या इसमांविरुद्ध पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, यांनी पंचवटी पोलीस ठाणे येथे सरकारतर्फे फिर्याद दिल्याने पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 360/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 336(2) 3, 340(2), 3, 5 सह पारपत्र भारतात प्रवेश नियम 1950 कलम 3 सह 6, परकीय नागरिक आदेश 1948 परिच्छेद 3(1), परकीय नागरिक कायदा 1946चे कलम 14 अन्वये फिर्याद दिली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, अंबड पोलीस स्टेशनकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप गिरी, महिला पोलीस उपनिरीक्षक सविता उंडे, पोलीस अंमलदार पवार, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार वाहक प्रवीण वाघमारे, प्रदीप मसदे, संदीप भांड, योगीराज गायकवाड, उत्तम पवार, महेश साळुंके, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, सुकाम पवार, पोलीस अंमलदार समाधान पवार, गोरक्ष साबळे, राहुल पालखेडे, मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, आप्पा पानवळ, महिला पोलीस हवालदार शर्मिला कोकणी, महिला पोलीस अंमलदार मनीषा सरोदे, अनुजा एलवे यांनी केली आहे.